मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray यांच्या युतीची चर्चा आता पुढे जात असल्याची माहिती मिळते, कारण Raj Thackeray आणि खासदार संजय राऊत यांच्यामध्ये बैठकांचं सत्र सुरू असल्याची माहिती मिळते. गेल्या 2 आठवड्यामध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये 3 वेळा बैठका झाल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे. आणि Thackeray बंधूंच्या या संभाव्य युतीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला घेण्याबाबत चाचपणी सुरू असल्याचं सुद्धा समजतं. या संदर्भात शरद पवार आणि संजय राऊतांमध्ये सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. बघूया.
महापालिका निवडणुकीसाठी ठाकरेंची रणनीती. Thackeray बंधूंच्या युतीत शरद पवारांचा समावेश होणार? काँग्रेसची काडीमोड, Mahavikas आघाडीचं विसर्जन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवर आल्या. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंसाठी असणार आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी युती जाहीर केली नसली तरी दोन्ही भावांनी आणि दोन्ही पक्षांनी युतीची मानसिकता तयार केली आहे. Raj Thackeray दसरा मेळाव्याला गेले नाही, पण तिसऱ्याच दिवशी Raj Thackeray मातोश्रीवर गेले होते. त्यामुळे दोन्ही Thackeray बंधूंचं ठरल्याचं जवळपास निश्चित झाल्याचा संदेश शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये गेला. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंमध्ये बैठका आणि भेटीगाठी होत असल्याच्या वृत्ताला संजय राऊतांनी सुद्धा दुजोरा दिला. यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे Thackeray बंधूंच्या युतीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षालाही घेता येईल का याची चाचपणी सुरू असल्याची माहिती समोर आली. मुंबईमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीची फारशी ताकद नसली तरी ठाणे आणि पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मोठी ताकद असल्यानं ते युतीत आल्यास निकाल फिरू शकतो असा आत्मविश्वास नेत्यांना आहे. संजय राऊत यांनी या चर्चेला दुजोरा दिला नसला तरी इन्कारही केलेला नाहीये.
Raj Thackeray आणि आमचा संवाद आहे, माननीय Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यात संवाद आहे. अनेकदा त्या आमच्या कार्यक्रमाला घरच्या येतात, आम्ही जातो. त्यात असं नवीन काही सांगण्यासारखं नाही आहे. राजकीय बैठक.
Mahayuti चं Thackeray बंधूंच्या राजकीय हालचालींवर बारीक लक्ष आहे. Thackeray बंधू निवडणुकीची काय रणनीती ठरवतात यावर Mahayuti आपला गेम प्लॅन करणार आहे. Thackeray बंधूंनी त्यांच्यासोबत शरद पवारांना घेतलं तरी कोणताही फरक पडणार नसल्याचं Mahayuti चे नेते सांगतायत.
त्यांचा पक्ष आहे, कुणी एकत्र यावं, कोणी वेगळं लढावं, कुणी काय करावं, हा त्यांचा पक्ष आहे. आता फरक तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर दिसेल काय होतं काय नाही, किती फरक पडतो. पण निश्चित आम्ही Mahayuti म्हणून लढणार आहोत. आमची युती अतिशय घट्ट आहे. आम्ही एक दिलाने एकमताने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. येणाऱ्या निवडणुकाचा समोर 2 महिन्यामध्ये निवडणुका होतील आणि निकाल आल्यावर आपल्याला कळेल की कोणाचा कोणावर काय फरक पडला म्हणून.
शरद पवारांना युतीत सामील करून घेण्याबाबत Thackeray बंधूंमध्ये झालेल्या कथित चर्चेवर काँग्रेसनं सावध भूमिका घेतली. दोन्ही Thackeray बंधू आणि पवार चर्चा करू शकतात, पण इंडिया आघाडीची चौकट निश्चित असल्याचा दावा काँग्रेसनं केलाय.
आज आम्ही इंडिया अलायन्स म्हणून आहोत आणि या इंडिया अलायन्सच्या अनुषंगाने आमचे मित्रपक्ष देखील आहेत. निवडणुकीच्या अनुषंगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्थानिक पातळीवर निर्णय हे घेण्यात येतील. मी हे गत 5 महिन्यापासून सातत्याने सांगत आहे. त्या अनुषंगानं संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हा निहाय आढावा बैठका या झालेल्या आहेत आणि त्या आढावा बैठकीच्या अनुषंगानं कोण कुठे कुठे उमेदवार हा आमच्याजवळ लढण्याकरता तयार आहे.
Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीतल्या पराभवापासून निश्चितच धडा घेतला असेल. त्यामुळे आगामी निवडणुकीत राजकीय बेरीज वजाबाकी करूनच आघाडीचा निर्णय होईल अशी शक्यता आहे. सध्या तरी Thackeray बंधूंचं ठरल्याचा संदेश शिवसैनिक आणि मनसैनिकांमध्ये आहे. Sharad Pawar Thackeray बंधूंच्या सोबत गेल्यास Mahavikas Aghadi विसर्जित होईल, शिवाय काँग्रेसला एकट्यानंच निवडणूक लढावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.